जिल्हा परिषदेच्या जुन्या इमारतीचं बांधकाम रखडलंय. जुनी इमारत 4 वर्षापूर्वीच पाडली आहे. मात्र आता वागळे इस्टेटमधील एका कंपनीची इमारत भाड्यानं मिळालेली असून तेथील फर्निचरचं कामही जवळजवळ पूर्ण झालंय. त्यामुळे तहसीलदार कार्यालयाजवळील जिल्हा परिषदेचं कार्यालय आता फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात स्थलांतर होण्याचा मार्ग मोकळा झालाय. जिल्ह्यातील गावपाड्याच्या सर्वांगीण विकासाकरता ठाणे जिल्हा परिषदेचे कार्यालय सतर्क आहे. मात्र या जिल्हा कार्यालयाची इमारत धोकादायक झाल्यामुळे ती पाडली आहे. बाजारपेठेतील या इमारतीच्या जुन्या जागेवरच आता भव्य इमारत बांधण्यासाठी राज्य शासनानं मंजुरी दिली आहे. त्यासाठी वागळे इस्टेट येथील भाड्याच्या इमारतीत या जिल्हा परिषदेच्या सर्व कार्यालयाचं स्थलांतर होऊ घातलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची राजकीय कारकीर्द सुरू झालेल्या किसननगर परिसराला लागूनच असलेल्या MIDCतील बंद कंपनीच्या 3 मजली इमारतीत या जिल्हा परिषदेचं कामकाज आता सुरू होईल. त्याला अनुसरून या इमारतीतील फर्निचरचं संपूर्ण काम आटोक्यात आल्याचं जिल्हा परिषदेकडून स्पष्ट करण्यात आलंय. या जिल्हा परिषदेच्या सर्व कार्यालयांना वागळे रोड नंबर 16 येथील एका खाजगी कंपनीच्या 3 मजली इमारतीत हलवण्यात येत आहे. महिनाभरात ही सर्व कार्यालयं या भाड्याच्या जागेत जाणार असून त्यासाठी या इमारतीची रंगरंगोटी आणि डागडुजी फर्निचरचं काम हाती घेण्यात आलंय.